सत्कार्य घडत नाही. आणि म्हणून महाराज सुंदर वर्णन आहे, कल करे सो आज कर, आज करे सो अब. का? कारण पल पल बीता जात है, बोहनी करेगा कब, हे मात्र लक्षात होतं. आणि म्हणून काय सर्वस्व त्यागलं आणि निघालेत. सर्व संतांना विचारतायत, याला त्याला विचारतायत, याला त्याला विचारतायत. आणि मग मात्र शुकदेव महाराजांची भेट झाली आणि शुकदेव महाराजांनी सांगितलं राजा परीक्षिताला, राजन घाबरू नका, 7 दिवस तुमच्याकडे आहे आणि या 7 दिवसामध्ये मात्र तुम्हाला उद्धारून जाता येईल अशी सुंदर अशी कथा मी तुम्हाला सांगेल. कारण आठवा राजा खटवांग, ज्याला फक्त काय तर एक घटिका शिल्लक राहिली आणि तरी मात्र या मृत्यू निकट खटवांग की आया, सब त्यजी मोह कृष्ण ही पावा. सगळं त्यागलं आणि मात्र भगवंताचं नाम चिंतन खटवांगाने केलं आणि परिणाम खटवांग उद्धारून गेले. अवघ्या पाऊण तासाची वेळ शिल्लक होती त्या खटवांग.
एक तास उरला खटवांग राजासी, एक तास उरला खटवांग रायासी, एक तास उरला खटवांग रायासी, एक तास उरला खटवांग रायासी,
एक तास उरला खटवांग रायासी, एक तास उरला खटवांग रायासी,
एक तास उरला खटवांग रायासी, एक तास उरला खटवांग रायासी,
एक तास उरला खटवांग रायासी, एक तास उरला खटवांग रायासी.
भाग्यदशा कैसी प्राप्त झाली, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली,
भाग्यदशा
प्राप्त झाली, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली. एक तास उरला खटवांग रायासी, एक तास उरला खटवांग रायासी, एक तास उरला.
एक तास शिल्लक आहे आणि तेवढ्या मात्र तासामध्ये खटवांग राजाने आपलं सर्वस्व प्रणाला लावून उद्धार करून घेतला. म्हणून घाबरू नका, तुमच्या जवळ 7 दिवस आहे. तेव्हा कुठं धीर आला राजा परीक्षिताला आणि शुकदेव महाराजांना शरण गेलेत. पंच प्रकारच्या शुद्ध्या सांगितल्या आणि पुढे शुकदेव महाराजांना राजा परीक्षिताने देहाभिमानाची दक्षिणा दिली. आणि याच द्वितीय स्कंदामध्ये चतुर्श्लोकी भागवताचं वर्णन आलेलं आहे. कशा प्रकारे भगवंताने संपूर्ण हे 4 श्लोक नारदांना सांगितले, नारदांनी व्यासाला, व्यासदेवजींनी शुकदेवांना आणि शुकदेवजी महाराज राजा परीक्षिताला सांगत आहेत. आणि त्यावेळेला सुंदर अशी ही कथा श्रवण करायला सुरुवात केली राजा परीक्षिताने. आणि अगदी 16 वर्षाचे शुकदेव महाराज आहेत, सुंदर असं दैदिप्यमान तेज. आणि 16 वर्षाचे शुकदेव महाराज राजा परीक्षिताला कथा सांगत आहे. आणि त्यावेळेला संगती कशी असावी याचं वर्णन करणारी सुंदर अशी विदुरजींची कथा मात्र सांगत आहे. सखा भाऊ आहे धृतराष्ट्र आणि तरीही विदुरजींनी मात्र सख्या भावाची संगत सोडली. राजा आहे, सगळं काही आहे, तरी मात्र सोडली का? कारण आचरण चांगलं नाही. संगती असावी पण कोणाची? दुर्जनाची संगत असेल तर निश्चित ते आपल्याला लयाला घेऊन गेल्या वाचून राहणार नाही.
संगत ना करना हो ऐसी, संगत ना करना हो ऐसी, जिसमें हो ऐसी तैसी, संगत ना करना हो ऐसी, संगत ना करना हो ऐसी.
संगत ना करना हो ऐसी, संगत ना करना हो ऐसी.
गांजा दारू मत पी प्यारे, खा जावेगा धोखा.
कोई नहीं पूछेगा फिर तो पड़ा रहेगा खोखा. संगत ना करना हो ऐसी, संगत ना करना हो ऐसी, जिसमें हो ऐसी तैसी, संगत ना करना हो ऐसी, संगत ना करना हो ऐसी.
दुर्जनांची संगत अवगुणाला लावल्याशिवाय राहणार नाही आणि दुर्गतीला नेल्या वाचून राहणार नाही. म्हणून संगत ना करना होयसी. ज्याने स्वतः तर बुडेल आणि दुसऱ्यालाही घेऊन बुडल्या वाचून राहणार नाही, अशांची संगत नकोय. तर निश्चित स्वतः उद्धारेल आणि दुसऱ्याला देखील उद्धारून नेल्या वाचून राहणार नाही. स्वतः सत्कार्य करेल आणि दुसऱ्याला सत्कार्यात प्रवृत्त केल्या वाचून राहणार नाही. अशांची संगत असावी. सखा भाऊ आहे धृतराष्ट्र, पण विदुराने संगत सोडली, पर्णकुटी करून राहू लागलेत आणि परिणाम भगवंत विदुरांकडे आलेत. फार सुंदर कथा तृतीय स्कंदामध्ये वर्णन आहे. पुढे विदुरजींनी सर्वस्व त्यागलं आणि तीर्थयात्रेला गेले. उद्धवांची भेट झाली, भगवंताची स्तुती आणि लीला संकीर्तन श्रवण केलं, सृष्टी उत्पत्तीची कथा श्रवण केली आणि मग त्यानंतर चतुर्थ स्कंदामध्ये चार पुरुषार्थाची कथा आलेली आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ. आणि त्यावेळेला सृष्टी उत्पत्तीची कथा श्रवण करत असताना सांगितले की पुरुषार्थ प्राप्ती होईल, पण आचरण धर्माचं असायला हवं. आणि या धर्म प्रकरणामध्ये सृष्टी उत्पत्तीची कथा सांगताना सांगितलं तर विष्णू भगवंताच्या नाभी कमलातून ब्रह्मदेव, ब्रह्मदेवापासून अनेको निर्मिती झालीत आणि मग डाव्या अंगापासनं शत्रुपा आणि उजव्या अंगापासनं मनु महाराजांची निर्मिती झाली. आणि या मनु आणि शत्रुपांचे मात्र पुत्र आणि पुत्री झाल्यात आणि तिथून संपूर्ण सृष्टी. त्या तीन मुली आकृती, प्रसूती आणि देवती. आकृती दिली रुचीला, देवती दिली कर्दम ऋषींना आणि प्रसूती दिली दक्ष प्रजापतीला. आणि या दक्ष प्रजापती आणि प्रसूतीच्या उदरी मात्र 16 कन्या जन्माला आल्यात. या 16तल्या 13 दिला धर्माला, 14वी स्वाहा नावाची दिली अग्नीला. म्हणून जेव्हा जेव्हा यज्ञ करता, होम करता, आहुती देताना काय म्हणतात? स्वाहा.
आणि त्यानंतर 15वी स्वधा दिली पितरांना आणि 16वी सती दिली कोणाला? देवादिदेव महादेवांना. आणि देवादिदेव महादेवांना सती दिली आहे. सुंदर असा विवाह सोहळा संपन्न झाला. तुम्ही म्हणाला आपला तर व्हायचंय, आपण पार्वती सोबत करणार आहोत, सती सोबत नाही. कारण सती आणि पार्वती एकच आहे असं वाटतंय खूप जणांना, पण जन्म वेगवेगळे आहे, अवतार वेगवेगळे आहे. पहिल्यांदा प्रसूती आणि दक्ष प्रजापतीच्या उदरी पुत्री रूपाने आली ती सती देवादिदेव महादेवांना दिली. सर्वत्र मात्र सुंदर असे कैलासावरती वास्तव्य आहे, राहत आहे. पण एक दिवशीचा प्रसंग, सुंदर असं ब्रह्मसत्र बसलेले आहे, सगळे येऊन बसले आहे. आणि बसल्यानंतर दक्ष प्रजापती तिथे आले, सगळे उभे झालेत. कारण घरी पाहुणे आले आणि वयोवृद्ध असेल, ज्ञानवृद्ध असेल तर मग लोक काय करतात? त्यांच्या सन्मानासाठी उभे होतात की नाही? या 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 म्हणता ना. हा, कारण अतिथी देवो भव हा ही आपली भारतीय संस्कृती आहे. म्हणून सर्व उभं झालेत, पण देवादिदेव महादेव उभे झाले नाही. आणि सासरा आल्यानंतर जर जावई उभे झाले नाही, मान सन्मान केला नाही, सासऱ्याला नाही राग येणार का? आ मग महादेवाचे सासरे दक्ष प्रजापती, राग आला महाराज. आणि मग सुंदर असं आयोजन केलं कनखल तीर्थक्षेत्रामध्ये यज्ञाचं. सगळ्यांना निमंत्रण दिलं पण जावयाला दिलं नाही. सगळ्यांनी तयारी केल्या, जायला लागले. सतीला कळालं. तेवढ्यात मात्र सतीने विचारलं, कुठं? देवी देवता ऋषी मुनी अप्सरा सगळे गंधर्वासहित चाललेले आहे. विचारलं तेव्हा सांगितलं, कुठे? तर तुमच्याच वडिलाकडे, दक्ष प्रजापतीकडे यज्ञ, त्या यज्ञाला चाललोय आम्ही. आ माझ्या वडिलाकडे कार्यक्रम ना मला बोलवलं नाही. लगेच गेली सती आपल्या पतिदेवांकडे, महादेवांकडे, आणि जाऊन महादेवाला विचारतायत, स्वामी वडिलांकडे मात्र यज्ञाचं आयोजन आहे, जायचं आपण? त्यावेळेला देवादिदेव महादेव सांगतायत, सती तू अवश्य जा, कारण शास्त्र असं सांगतं काही ठिकाणी आमंत्रण नसेल, निमंत्रण नसेल तर जाऊ नये. काही ठिकाणी आमंत्रण असेल तरच जावं, नसेल तर जाऊ नये. काही ठिकाण असे की आमंत्रण नसेल तरी जावं, आणि काही ठिकाण असे आहेत की आमंत्रण असून सुद्धा जाऊ नये. तुम्ही म्हणाल ताई तुम्ही असं कसं म्हणता? मी नाही, शास्त्र म्हणते.
एखाद्याच्या लग्नाला एवढंच नाही तर वाढदिवसाला, साक्षगंधाला आमंत्रण असेल तरच, आणि आमंत्रण नसेल तर एवढंच नाही. संबंधी असेल, फोनवरती आलं असेल तरी वेगळी गोष्ट आहे, पण आमंत्रणच नाही. दुसरा प्रकार सांगितला, आमंत्रण नसेल तरी जावं. आणि ते म्हणजे कुठे? हे सुंदर असं धर्मकार्य चाललेलं आहे, श्रीमद भागवत कथा चाललेली आहे, रस्त्याने कोणीतरी जाता इथून या मार्गाने आणि जाताना हे आवाज त्यांच्या कानावरती पोचले तर त्यांना मात्र आमंत्रणाची गरज आहे का? भजन पूजन संकीर्तन होम हवन जपाला मात्र आमंत्रण देण्याची गरज नाही. आवाज गेला कानावरती, आवड निर्माण झाली तर कोणत्याही गावातली येऊन इथे मात्र बसू शकतात. शास्त्र सांगते सत्कार्यात मात्र आमंत्रण नसेल तरी जाता येतं. आणि तिसरा सांगितलं ते कोणतं? आमंत्रण असेल तरी जाऊ नाही. जसं की कलीचे स्थान सांगितले, हे आमंत्रण आलं कुठं हा तरी जाऊ. एखाद्याने सांगितलं चला रात्री मस्त पार्टी करू, कशाची? हा आणू, या मग संध्याकाळी, तरी जाऊ नाही, असं शास्त्र सांगतं. आणि अवघं त्याच प्रमाणे मुलीने आपल्या घरी, वडिलांच्या घरी, सासरमधून आठवण आली आई वडिलांची तर मुलगी मात्र माहेरी कधीही जाऊ शकते. एवढंच नाही तर माहेरी काही कार्य असेल, प्रसंग असेल तर मुलगी स्वतःच्या इच्छेने आपल्या माहेरी जाऊ शकते. पण शास्त्र सांगते जावयाने मात्र आमंत्रण नसेल तर सासऱ्याच्या घरी जाऊ. आता कलियुग आहे महाराज, आता आमंत्रण असेल काय नसेल काय, आणि एवढंच नाही तर आता काय जसं शुभमंगल सावध झालं रे झालं की मग काय काय असे निघालेत आता या कलियुगातले जावई. नवरी न्यायची कुठं? आपल्या घरी, तर स्वतःच जातात सासऱ्याच्या घरी, म्हणून नाव ठेवतात त्यांचं काय घर जावई. पण देवाधिदेव महादेवांना ज्ञात होतं जावयाने मात्र सासऱ्याकडे आमंत्रणाशिवाय जाऊ नाही. आणि म्हणून सतीला सांगितलं तू जा, सती गेलीत, जावई आहे म्हणून महादेव मात्र गेले नाहीत. आणि सती गेल्यानंतर त्या ठिकाणी तिचा अपमान झाला, अपमान झाला. वडील मात्र बोललेत आणि त्याचा तिला म्हटलं होतं पतीने मी येणार नाही पण तू जा म्हणून मी आले, पण वडिलांनी नको ते बोललेत आणि त्यामुळे तिला क्रोध आला, स्व अग्नी प्रज्वलित केला आणि त्या क्रोधामध्ये मात्र स्वतः आपला देह ठेवला. देवाधिदेव महादेवांना कळालं आणि महादेवांना कळताच अंगावरती घेतलं. संपूर्ण महादेव भ्रमण करू लागले. 52 शक्तिपीठाची निर्मिती झाली आणि मग पुढे याच सतीने पार्वती अवतार धारण केलेला आहे आणि ते म्हणजे हिमाचल राजा आणि मैना राणीकडे पार्वती रूपात ही सती जन्माला आली. आणि मग काय, सुंदरशी तरुण झाली आणि तरुण झाल्यानंतर मग विवाह ठरला. कोणाशी? तर तिने बालपणापासूनच मात्र आराधना केली होती, ते म्हणजे कोणाची? तर देवाधिदेव महादेवांची, की मला सती असताना हेच पती प्राप्त झाले आणि महादेव हेच मला पार्वती अवतारात देखील प्राप्त व्हावे. आणि म्हणून मात्र अखंड साधना केली आणि परिणाम देवाधिदेव महादेवच या पार्वतीला मात्र प्राप्त झालेत. आणि ते कसे झालेत? जसं सुंदर असं देवाधिदेव महादेवांना पत्नी गेली आहे म्हणून समाधीत होते आणि समाधी अवस्था सोडली आणि मग सांगितलं सगळ्या देवतांनी काय, तर आपली सतीचं मात्र बघा कोण आहे, तुमचा विवाह ठरलाय. आणि मग काय, तर सुंदर अशी देवाधिदेव महादेवांची वरात निघाली. चला महादेवजी, सुंदर शृंगार केलेले आहेत आणि असे शृंगार केले, असे शृंगार केलेत. नवरदेव कसे असतात सगळ्यांना माहिती होतं कसे असतात. मुकुट असते डोक्यावरती, टोप असते आणि टोप असते तर कशाचा, कैलासावरती कुठं काय म्हणून आणले तर मुकुट कशाचा, जटांचा मुकुट केला, जटाचा मुकुट केलेला आहे. नेकलेस कुठं आता तिथं घातलेत मुंडमाळा, तिथं कुठं पॅनकेक, फाउंडेशन, लिपस्टिक काहीच नाही. मग आणली चिता भस्म आणि दिली महाराज लावून, सगळी दिली थोपून आणि सुंदर असे नवरदेव मात्र तयार झालेत. शेरवानी बंगाली पैजामा नाही, मग व्याघ्रांबर लावलेले आहेत आणि व्याघ्रांबर धारण करून देवाधिदेव महादेवांनी जसा डमरू वाजवला, सगळेच सगळे शिवगण, देवगण, भूत, वेताळ, पिशाच सगळेच्या सगळे मात्र देवाच्या वरातीमध्ये निघाले. सगळे देवगण सुंदर नटून ठटून आहेत आणि सोबतच शिवगण देखील आहे, भूत पिशाच प्रेत सगळेच निघाले. चला लवकर, सगळेच्या सगळे देवाधिदेव महादेवांच्या मात्र विवाहाची आतुरतेने वाट पाहू लागलेत.
भूत वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती.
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 गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर.
गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर. कंठी शोभे वासुकी हार. गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर,
गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर.
नाचत निघाले भूत वेताळ भगवंता समवेत. आणि अशी मात्र बरात बघितली आणि सर्वांना आश्चर्य झालेलं आहे, हे असे कसे आले, असे वरातीगण, अशी मात्र देवाधिदेव महादेवांची बरात सगळे पाहू लागलेत. कारण महादेव देवाधिदेव काय शृंगार केलेला आहे, तर देवाधिदेवांनी सगळ्यांना पाहून विचार पडू लागलेत, नवरदेव नेमकं यातलं कोणता असेल, कोण असेल, कोण असेल. आणि मग बघितलं महादेवांकडे, जसं बघितलं महादेवांचा शृंगार आणि तो शृंगार पाहून वर्णने सज रहे भोले बाबा निराले दूल्हे में, निराले दूल्हे में, मतवाले दूल्हे में, सज रहे भोले बाबा निराले दुल्हे में. असे शृंगार केला. विभूती लावलेली आहे, गजचर्म व्याघ्रांबर आहे, कंठी वासुकी हार आहे आणि मग मात्र निघालेले आहे त्रिशूल डमरू हातामध्ये घेऊन नंदीवर बसून देवाधिदेव महादेवांची वरात निघाली. सगळे देवतागण आहेत आणि मग ती एवढं पोचली हिमाचल राजा आणि मैना राणीच्या द्वारात. आणि हिमाचल राजा मैना राणीची पुत्री म्हणजे पार्वती आणि या पार्वती मातेला मात्र सुंदरसा शृंगार करण्यात आलेला आहे. सुंदर शृंगार केलेला आहे. अगदी रूपवान देखणी हिमाचल राजाची पुत्री म्हणजे ही पार्वती. सुंदर असा आईने शृंगार करून दिलेला आहे. हळद लावण्यात आली आणि मग काय तर मेहंदी काढण्यात आली आणि मग सुंदर असा शृंगार करून दिला. आणि शृंगार करून मात्र या देवाधिदेव महादेवांना तिने बालपणापासनं मनोमन मात्र आराधना केली होती की देवाधिदेव महादेव मात्र मला पुनश्च एकदा पतिरूपाने प्राप्त व्हावे. आणि ती वेळ मात्र आज जवळ आलेली आहे. जिने मनोमन देवाधिदेवांना मात्र स्मरण केलेलं आहे ते देवाधिदेव मात्र हिला प्राप्त होणार आहे या पार्वतीला. आणि निघालेत पार्वती मातेला घेऊन देवाधिदेव महादेवांसमवेत सर्वांनाच आनंद व्हायला लागलेत की साक्षात अधिपती आदिशक्ती जी सती अवतारात महादेवांना मिळाली तीच मात्र याही अवतारात पार्वती रूपाने देवाधिदेव महादेवांना मिळणार आहे. अर्थात शिव आणि शक्तीचं मिलन होणार आहे आणि म्हणून सर्वत्र आनंद झालेला आहे. आणि जसा आनंद झाला, सगळे भूतवेताळ नाचले, तेव्हापासून नाचायला सुरुवात झाली. आणि मग पार्वती माता सुंदर असा शृंगार करून आलेल्या आहेत. आणि विधिवत अगदी ज्याप्रमाणे 16 संस्कार सांगितले त्यातला एक हा विवाह संस्कार सुंदर असा मोठ्या थाटामाटामध्ये, कारण सर्वसामान्य नाही तर हिमाचल राजाची पुत्री आहे, राजाची पुत्री. आणि साक्षात देवाधिदेव महादेवांना मात्र देव केलेली आहेत. काही सर्वसामान्य नाही, संपूर्ण सृष्टी मात्र दैदिप्यमान झालेली आहे.